आपण विजय मोहिते पाटलांच्या सोबत राहणार आहात?
हो, आम्ही 10 वर्षापासून विजयसिंह मोहिते पाटलांपासून, एक मिनिट कट करा. आम्ही 10 वर्षापासून विजयसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि त्याच्या अगोदर बी करत होतो आणि इथून पुढेही मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करत राहणार आहे.
किती तारखेला पक्षप्रवेश आहे आपला?
आबा, आपण खरं तर शिंदे गटामध्ये आपण आहात आता, एकनाथ शिवसेनेच्या शिंदे गटासोबत म्हणजे आहात.
किती तारखेला पक्षप्रवेश आहे?
आता आपला काय निर्णय आहे आणि या पुढची भूमिका काय असणार आहे, कोणत्या पक्षासोबत आपण,
आता काय काय निर्णय ते तुम्हाला सांगितलं की आता परत परत ती काय विचारतात.
किती तारखेला पक्षप्रवेश आहे?
तसं नाही, शिंदे गट सोडताय का पक्ष कधी, तुतारी कधी हातात घ्यायची?
पक्षप्रवेश
मी 26 तारखेला पक्षप्रवेश करतोय.
कोण कोण येणार आहेत?
कोणत्या पक्षात
हा,
कोण कोण येणार आहेत?
आपण, कोणत्या पक्षात
माझे सर्व सहकारी जे जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आहेत, जे जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत किंवा अनेक असंख्य ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, असे सर्वजण आम्ही
तुतारीमध्ये, राष्ट्रवादीमध्ये,
आबा, कुठल्या कुठल्या पक्षात आपण
पवार साहेबांबरोबर जाणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार पवार साहेबांच्या.
तुतारी हातात घेणार, तुतारी हातात घेणार.
हो हो हो.
हां, आणि काय माढा लोकसभेचं काय गणित, काय सांगताय, अंदाज काय सांगताय माढा लोकसभा?
काय आता ते तुम्हीच बघा की तुम्हाला काय कळतंय का नाही.
आहे करमाळ्याचं तुमचं,
आपली मोठी ताकद आहे आबा तिथं.
आमच्यापेक्षा
खरं तर गेल्या अनेक
करमाळ्याचं
नाही नाही, आमचा तालुका तुम्हाला सांगतो पवार साहेबाला प्लस राहणार आहे, त्याच्याबद्दल कुणी शंका घ्यायचं
वर्षापासून आपण नेतृत्व करताय करमाळ्याचं.
आबा, तुमच्यावरती काय दबाव येतोय का या बाबतीत?
काही कारण नाही.
मध्ये तुम्ही पवार साहेबांच्या सोबत जाताय म्हणून काय?
नाही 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 नाही, ऐका की
भाजपवाले, शिवसेनावाले तुम्हाला हे करतील काय?
तुम्हाला बोलवलं.
हेलिकॉप्टर देखील तुम्हाला.
माझे, ऐका ऐका ऐका, तसलं काय सांगू नका.
एक मिनिट.
मी पाठीमागच्या काळात 5 वर्षामध्ये आमदार असताना मला उद्धव साहेबांनी सहकार्य केलेले आहे, फडणवीस साहेबांनी सहकार्य केलेलं आहे, शिंदे साहेबांनी सहकार्य केलेलं आहे. काय त्यांचे बी आमच्यावर ऋण आहेत, परंतु आमच्या अस्तित्वासाठी आम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा लागतोय.
विधानसभा फिक्स झाली आपली, राष्ट्रवादीकडून विधानसभेचं तिकीट फिक्स झालं.
नाही ते बघू आता पुढं काय पवार साहेब काय निर्णय घेतात.